पडली, पंजाची पकड सुरू झाली, डोक्याला डोकं भिनलं आणि कुस्तीला सुरुवात झाली. याचवेळी सन्माननीय कारखान्याचे चेअरमन श्रीमंत समरजीत सिंह घाडगे साहेबांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत. त्यांच्या समेत वीरेंद्र सिंह, प्रवीण सिंह घाडगे साहेबांचं आगमन होत आहे. मान्यवरांचं व्यासपीठाकडं आगेकूच होते. समरजित दादा, कोल्हापूर जिल्ह्यातील एक युवक नेते, आदरणीय विक्रमसिंह राजे साहेबांच्या पावलावरती पाऊल ठेवत सहकार क्षेत्र, कुस्ती क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, समाजकारण, राजकारण या सर्वांमध्ये आपल्या वडिलांचा वसा आणि वारसा घेऊन आपण तरुण वयामध्येच आणि लहानपणामध्ये बालकडू घेतलं आणि खऱ्या अर्थानं एक समाजाची दिशा घेऊन चाललात. सर्वसामान्य माणसाला खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठी या आपल्या यशाच्या घोडदौडीकडं आम्हा सर्व पंचांच्या वतीनं आपल्याला सहर्ष सहर्ष स्वागत करत आहोत. आणि दुहेरी पट काढण्याचा प्रयत्न आणि तिथंच टांग लावली Yogesh बोंबाळेनं आणि बाहेरली टांग लावून Yogesh bombale पैलवान विजयी झाला.
मारुती जाधव मैदानामध्ये या. मारुती जाधव.
मारुती जाधव दुहेरी पट काढला.